नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Panchayat समिती Digras समोरील महिलेचे उपोषण सुटले. दिग्रसच्या अधिकाऱ्यांनी दिले लेखी आश्वासन. डोळंबा तालुका दिग्रस येथील सुवर्णा प्रवीण जाधव या विधवा महिलेचे उ- उपोषण गेल्या तीन दिवसापासून सुरू होते, तर स्वातंत्र्य दिनी आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिला होता. डोळंबा येथील सुवर्णा जाधव यांच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्याकरिता उपोषण सुरू होते. त्यातच आज सायंकाळी डॉक्टरांची टीम सुवर्णा जाधव यांची प्रकृती तपासण्याकरिता आली असता डॉक्टरांनी दवाखान्यामध्ये भरती होण्याचा सल्ला दिला, परंतु सुवर्णा जाधव यांनी उपचार घेण्यास नकार दिला. त्यानंतर तहसीलदार मयूर राऊत, गटविकास अधिकारी रमेश खरोडे, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी उपोषणकर्त्यासमोर प्रस्ताव मांडला. तो प्रस्ताव सुवर्णा जाधव यांनी मान्य करून आमरण उपोषणाची सांगता केली. यावेळी रवींद्र अरगडे, लालसिंग राठोड, भीमराव खारोडे यांच्यासह डोळंबा येथील नागरिक उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.